विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 मधील सहावे प्रकरण त्रिकोणमिती या प्रकरणातील त्रिकोणमितीय गुणोत्तरे हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण मागील इयत्तेमध्ये आपण काय अभ्यासलेलं आहे त्याची आपण थोडक्यात काय करू, उजळणी करू. आकृतीमध्ये एक त्रिकोण ABC हा एक त्रिकोण दाखवलेला आहे की जो काटकोन त्रिकोण आहे आणि त्या त्रिकोणात कोन C चं माप हे थिटा दाखवलेलं आहे. तसंच थिटा कोनासमोरील बाजू AB ही आहे. थिटा या कोनाच्या लगतची बाजू ही BC आहे आणि 90 अंशासमोरील बाजू म्हणजेच त्या त्रिकोणाचा कर्ण होय. आता या काटकोन त्रिकोणामध्ये आपण जर पाहिलं तर सुरुवातीला आपण मागील इयत्तेमध्ये साइन थिटाचं गुणोत्तर अभ्यासलेलं होतं पहा, की ज्यामध्ये आपण साइन थिटा म्हणजे काय अभ्यासलं होतं की थिटा कोनासमोरील बाजू छेद कर्ण. आता या ठिकाणी साइन थिटाचे गुणोत्तर म्हणजे बरोबर थिटा समोरील कोन थिटा समोरील बाजू छेद कर्ण. आता आकृतीमध्ये जर पाहिलं तर थिटा समोरील बाजू कोणती आहे, AB आहे आणि कर्ण काय आहे, AC आहे. म्हणून ते गुणोत्तर काय येईल, बरोबर AB छेद AC. म्हणून साइन थिटा बरोबर AB छेद AC. तसंच कॉस थिटाचे गुणोत्तर बरोबर थिटा कोनालगतची बाजू छेद कर्ण, हे पण आपण मागील इयत्तेमध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे थिटा या कोनाच्या लगतची बाजू कोणती झाली, BC छेद कर्ण म्हणजे तो झाला AC. म्हणून BC बरोबर BC छेद AC. म्हणून कॉस थिटाची किंमत किती आली, कॉस थिटा बरोबर BC छेद AC. आणि tan थिटाचे गुणोत्तर म्हणजे थिटा कोनासमोरील बाजू छेद थिटा कोनालगतची बाजू. आकृतीत थिटा कोनासमोरील बाजू AB आहे आणि थिटा लगतची बाजू ही BC आहे, म्हणून बरोबर काय येईल, AB छेद BC. म्हणून tan theta बरोबर AB छेद BC हे गुणोत्तर आपण पाहिलेलं आहे. तसंच आपण त्रिकोणमितीतील गुणोत्तरीय संबंध व त्रिकोणमितीमधील महत्त्वाचे समीकरण सुद्धा अभ्यासलेलं आहे की ज्यामध्ये tan theta बरोबर sin theta छेद cos theta हे कसं आलं हे आपण मागच्या वर्षी अभ्यासलेलं आहे. या वर्षी आपल्याला उदाहरणं सोडवताना त्याचा उपयोग होणार आहे.
तसंच आपण एक नित्य समानता अभ्यासली होती पहा, कोणती? बरोबर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. यानंतर आपण कोटीकोन म्हणजे काय आणि या कोटीकोनाचा त्रिकोणमितीमध्ये कसा संबंध आहे हे आपण पाहणार आहोत. मागच्या वर्षी आपण हे थोडक्यात अभ्यासलेलं आहे. मग कोटीकोन म्हणजे काय? जर कोनाचे माप थिटा असेल तर त्याच्या कोटीकोनाचे माप किती असते? 90 वजा थिटा अंश असते. कारण ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे कोटीकोन असे म्हणतात. मग कोटीकोनासंबंधित आपण काही नित्य समानता अभ्यासलेल्या आहेत पहा. आकृतीमध्ये एक त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण दाखवलेला आहे की ज्यामध्ये कोन C चं माप हे थिटा आहे आणि त्या थिटाच्या कोटीकोनाचं माप किंवा थिटाचा कोटीकोन कोणता असेल? कोन A हा थिटाचा कोटीकोन आहे की ज्याचं माप आकृतीत 90 वजा थिटा हे दाखवलेलं आहे. म्हणजे A आणि C हे परस्परांचे काय आहेत? कोटीकोन आहेत आणि यांचा त्रिकोणमितीय गुणोत्तराशी काय संबंध आहे ते आता आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये पहिला संबंध आहे पहा की साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा. आता या ठिकाणी आपण साइन थिटा म्हणजे काय अभ्यासलेलं आहे? समोरील बाजू छेद कर्ण. आता या ठिकाणी समोरील बाजू कोणती आहे साइन थिटाच्या बाबतीत? AB छेद AC. आता तेच आपण कॉस 90 वजा थिटा च्या बाबतीत जर घेतलं तर कॉस 90 वजा थिटा म्हणजेच काय की लगतची बाजू छेद कर्ण. मग लगतची बाजू कोणती आहे? AB छेद AC. म्हणून साइन थिटाची किंमत आणि त्याच्या कोटीकोनाची किंमत हे परस्पर काय असतात? समान असतात. किंवा उलट पक्षी कॉस 90 वजा थिटा बरोबर साइन थिटा. त्याच पद्धतीने आपण मागील इयत्तेमध्ये कॉस थिटा बरोबर साइन 90 वजा थिटा ही नित्य समानता पण आपण काय केलेली आहे? सिद्ध केलेली आहे. कॉस थिटा म्हणजे काय? लगतची बाजू छेद कर्ण. मग लगतची बाजू काय आहे? BC छेद कर्ण काय येईल? AC. मग 90 वजा थिटाच्या तुलनेत साइन 90 वजा थिटा म्हणजे समोरील बाजू कोणती आहे? BC छेद कर्ण. ही नित्य समानता. याचाच अर्थ साइन 90 थिटा म्हणजेच कॉस थिटा होय. उदाहरण सोडवताना आपल्याला ह्या नित्य समानता वापरायच्या आहेत. तसंच आपण कोसेक थिटा बरोबर सेक 90 वजा थिटा, यानंतर सेक थिटा बरोबर कोसेक 90 वजा थिटा ही सुद्धा आपण कोटिकोनाशी संबंधित नित्य समानता अभ्यासलेली आहे. तसंच tan theta बरोबर कॉट 90 वजा थिटा किंवा कॉट 90 वजा थिटा म्हणजे tan theta आणि कॉट थिटा बरोबर tan 90 वजा थिटा या सर्व कोटिकोनाशी संबंधित असणाऱ्या नित्य समानता आपण मागील इयत्तेत अभ्यासलेल्या आहेत. यानंतर आपण पाठ्यपुस्तकामध्ये एक कृती दिलेली आहे पहा, म्हणजे उजळणी स्वरूपात मागील इयत्तेत काय काय अभ्यासले त्यावर आधारित आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत. ती उदाहरणं पाठ्यपुस्तकातील आहे तशीच घेतलेली आहे. आता सोबतच्या आकृतीवरून रिकाम्या जागा भरा. सुरुवातीला काय आहे? Sine theta. मग साइन थिटा म्हणजे काय? म्हणजे थिटा या कोनासमोरील बाजू छेद कर्ण. थिटा या कोनासमोरील बाजू लाल रंगाने दाखवलेली आहे आकृतीत आणि कर्ण हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे, म्हणून काय येईल ते AB छेद AC. तसंच आपल्याला कॉस थिटाची पण किंमत काढायची. मग कॉस थिटा म्हणजे काय की लगतची बाजू छेद कर्ण. मग आकृतीमध्ये लगतची बाजू ही पिवळ्या रंगाने आणि कर्ण हा जांभळ्या रंगाने दाखवलेला आहे, म्हणून काय येईल तो BC छेद AC हे झालं त्याचं उत्तर. आणि या ठिकाणी tan theta म्हणजे समोरील बाजू की जी निळ्या रंगाने दाखवलेली आहे आणि लगतची बाजू ही लाल रंगाने दाखवलेली आहे. मग समोरील बाजू कोणती आहे? AB आहे आणि लगतची बाजू कोणती आहे? BC आहे. म्हणून tan theta बरोबर काय येईल? बरोबर AB छेद BC. तसंच आपण मागील इयत्तेमध्ये sin theta छेद cos theta म्हणजेच काय अभ्यासलेला आहे? बरोबर tan theta, म्हणजेच tan theta बरोबर sin theta छेद cos theta. आताच आपण sin theta बरोबर cos 90 वजा बरोबर थिटा, कारण ते परस्परांचे काय आहेत? कोटीकोन आहेत. त्याच पद्धतीने cos theta बरोबर sin 90 वजा थिटा. आता या ठिकाणी tan theta गुणिले 90 वजा थिटा बरोबर 1. तसंच आपण मागील वर्षी sin वर्ग थिटा अधिक cos वर्ग थिटा बरोबर 1 ही नित्य समानता अभ्यासलेली आहे. आणि या ठिकाणी काय आहे? चौथा प्रश्न आहे पहा, पुढील त्रिकोणमितीय गुणोत्तरांच्या किमती लिहा. आता या ठिकाणी आपल्याला मागील वर्षी आपण एक सारणी अभ्यासलेली आहे की ज्यामध्ये साइन, कॉस, टॅन यांच्या 0 अंश, 30 अंश, 45 अंश, 60 अंश आणि 90 अंश यांच्या किमती अभ्यासलेल्या आहेत. त्या सारणीवरून आपण काय करणार आहोत, ह्या किमती लिहिणार आहोत. आठवते का सारणी? या ठिकाणी थोडक्यात मी सारणी दाखवलेली आहे की ज्यामध्ये साइन 30 म्हणजेच काय आहे, बरोबर 1/2. मग कॉस 30 म्हणजेच काय, कर्णिस्थ 3/2. आणि टॅन 30 म्हणजेच काय, 1 छेद कर्णिस्थ 3. साइन 60 ची किंमत किती आहे आकृतीमध्ये, बरोबर कर्णिस्थ 3/2. तसंच कॉस 45 म्हणजेच 1 छेद कर्णिस्थ 2. म्हणजे आपण ह्या ज्या किमती आहेत त्या कशावरून लिहितो आहोत, सारणीवरून लिहित आहोत. तर सारणी कशी लक्षात ठेवायची, कशी लिहायची हे सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच टॅन 45 ची किंमत किती आहे, 1 आहे. यानंतर आपण कोसेक, सेक आणि कॉट ही गुणोत्तर अभ्यासणार आहोत. त्यामध्ये कोनाच्या साइन गुणोत्तराच्या व्यस्त गुणोत्तराला कोसिकंट गुणोत्तर म्हणतात. म्हणजे साइनच्या व्यस्त गुणोत्तराला कोसिकंट म्हणतात. हे थोडक्यात कोसेक असे लिहितात. कोसेक म्हणजे काय, की साइनचा व्यस्त, म्हणून कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा हे नवीन गुणोत्तर आपण यावर्षी पाहत आहोत. तसंच कोसाइन आणि टँजंट गुणोत्तराच्या व्यस्त गुणोत्तरांना अनुक्रमे सिकंट आणि कोटँजंट गुणोत्तरे असे म्हणतात. आता ती थोडक्यात अनुक्रमे सेक आणि कॉट असे लिहितात. म्हणजे सिकंट म्हणजे सेक असे लिहितात आणि कोटँजंट म्हणजे कॉट असे थोडक्यात लिहितात. आपण कोसेक, टँजंट आणि साइन हे थोडक्यात कसे लिहितात हे आपण मागील वर्षी पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने कोसिकंट, सिकंट आणि कोटँजंट हे थोडक्यात कसे लिहितात, तर या ठिकाणी कोसिकंट म्हणजे कोसेक, सिकंट म्हणजे सेक आणि कोटँजंट म्हणजेच कॉट होय. आता या ठिकाणी सेक हा कशाचा व्यस्त आहे, बरोबर कॉसचा व्यस्त आहे, म्हणून सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा. आणि कॉट हा कशाचा व्यस्त आहे, टॅनचा, म्हणून कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा. कोसेक थिटा म्हणजे 1 छेद साइन थिटा, सेक थिटा म्हणजे 1 छेद कॉस थिटा आणि कॉट थिटा म्हणजे 1 छेद टॅन थिटा. ही सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत, कारण उदाहरणं सोडवताना ही आपल्याला सर्व वापरायची आहेत. आता आपण कोसेक, सेक आणि कॉट ही गुणोत्तर मागील वर्षी जशी साइन, कॉस, टॅन ही काटकोनामध्ये कशी लिहिली त्याच पद्धतीने आता आपण लिहिणार आहोत. आकृतीमध्ये त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण आहे की ज्यामध्ये कोन C चं माप किती आहे? थिटा आहे आणि थिटा कोनासमोरील बाजू आकृतीत दाखवलेली आहे. तसंच थिटाच्या लगतची बाजू कोणती आहे ते पण आकृतीत दाखवलेलं आहे आणि 90 अंश कोनासमोरील बाजू म्हणजेच कर्ण AC हा आकृतीत दाखवलेला आहे. आकृतीत मग साइन थिटा बरोबर काय येईल? समोरील बाजू छेद कर्ण म्हणजेच AB छेद BC. परंतु साइन थिटा म्हणजे काय आहे? परंतु आपण आताच कोसेक थिटा म्हणजेच काय आहे? 1 छेद साइन थिटा. आता या ठिकाणी आपण साइन थिटाची किंमत ठेवू. मग साइन थिटाची किंमत किती आहे? AB छेद AC, म्हणून बरोबर 1 छेद AB छेद AC. आता हा जर भागाकार केला तर हे जे AC आहे ते कुठे जातील? अंशस्थानी जातील, म्हणून बरोबर AC छेद AB. म्हणून आपण कोसेक थिटा म्हणजे काय आलं? AC म्हणजे काय आहे? कर्ण आहे आणि म्हणून कोसेक थिटा बरोबर कर्ण छेद समोरील बाजू, म्हणजेच तो कशाचा व्यस्त आहे? साइन थिटाचा व्यस्त आहे. साइन थिटा मध्ये आपण काय पाहिलं होतं? समोरील बाजू छेद कर्ण, त्याचा व्यस्त काय आहे? कर्ण छेद समोरील बाजू. म्हणून कोसेक थिटाचं गुणोत्तर काय येतं? कर्ण छेद समोरील बाजू. त्याच पद्धतीने आपण कॉस थिटा बरोबर AB छेद AC, cos theta बरोबर BC छेद AC. आता आकृतीमध्ये कॉस थिटा म्हणजे थिटा BC काय आहे? लगतची बाजू आहे आणि AC काय आहे? कर्ण आहे. परंतु आपण सेक थिटा म्हणजेच काय पाहिलेलं आहे? 1 छेद कॉस थिटा. आता या गुणोत्तरामध्ये कॉस थिटाची किंमत आपण BC छेद AC ही ठेवू, बरोबर 1 छेद BC छेद AC. जर हा भागाकार केला आपण तर हे AC जे आहे ते कुठे जातील? अंशस्थानी जातील, बरोबर AC छेद BC. परंतु आकृतीमध्ये AC काय आहे? कर्ण आहे, छेद BC म्हणजे काय आहे? लगतची बाजू आहे. म्हणून सेक थिटा बरोबर कर्ण छेद लगतची बाजू, त्याचा व्यस्त काय आहे? कॉस थिटा, म्हणजेच लगतची बाजू छेद कर्ण. त्याच पद्धतीने आपण tan theta म्हणजे आकृतीत AB छेद BC, परंतु कॉट थिटा बरोबर 1 छेद tan theta. या ठिकाणी tan थिटाची किंमत काय आहे? AB छेद BC, ती ठेवू, बरोबर 1 छेद AB छेद BC. याला सोपं रूप दिल्यानंतर आपल्याला काय मिळेल? BC छेद AB. आता थिटाच्या तुलनेत BC म्हणजे काय आहे? लगतची बाजू आहे आणि AB म्हणजे काय आहे? समोरील बाजू आहे. म्हणून कॉट थिटा बरोबर लगतची बाजू छेद समोरील बाजू. त्याचा व्यस्त आपण टॅन थिटा बरोबर समोरील बाजू छेद लगतची बाजू हे अभ्यासलेलं आहे. म्हणजेच काय की थोडक्यात कोसेक थिटा बरोबर कर्ण छेद समोरील बाजू, सेक थिटा बरोबर कर्ण छेद लगतची बाजू आणि कॉट थिटा बरोबर लगतची बाजू छेद समोरील बाजू. तसंच आपल्याला माहित आहे की टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा, म्हणून कॉट थिटा बरोबर काय आहे? 1 छेद टॅन थिटा. आता या ठिकाणी टॅन थिटाची किंमत आपण काय करू? साइन थिटा छेद कॉस थिटा ही ठेवू, बरोबर 1 छेद साइन थिटा छेद कॉस थिटा. आता याला जर सोपं रूप दिलं तर हे जे कॉस थिटा आहे ते कुठे जातील? अंशस्थानी जातील, म्हणून बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा. म्हणून आपल्याला कॉट थिटा बरोबर काय मिळालं? कॉस थिटा छेद साइन थिटा. म्हणून कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा. आणि आपण मागील वर्षी काय अभ्यासलं होतं? टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. आता आपण काही गोष्टी लक्षात ठेवूया. पहा, त्रिकोणमितीय गुणोत्तरांमधील परस्पर संबंध कोसेक, सेक आणि कॉट या गुणोत्तरांच्या व्याख्येवरून कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा, म्हणून साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर 1. या ठिकाणी काय केलेलं आहे? हे छेदस्थानी आहेत, इकडे गेल्यानंतर काय होतील? ते गुणिले होतील, मग इकडे काय राहील? एकच शिल्लक राहील, म्हणून साइन थिटा गुणिले कोसेक थिटा म्हणजेच काय आहे? 1 आहे. तसंच सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा, म्हणून सेक थिटा गुणिले कॉस थिटा बरोबर 1. कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा किंवा टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा, म्हणून टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर 1. ही सुद्धा काय आहेत? या कोसेक, सेक आणि कॉट या गुणोत्तरांचा परस्परांशी असलेला संबंध, कुणाशी? साइन, कॉस आणि टॅनशी असलेला संबंध.